5 ते 6 मैल त्यांचं गाव आहे सुदुंब्र म्हणून. तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात, प्रेत गाडायचा प्रयत्न करतात, प्रेत काही गाडले जात नाही. ती अफवा पडली. ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरनं खाली येतात आणि एक बंजारभर माती टाकतात, त्याच वेळेस ते प्रेत गाडले जातात. तसेच ते निळोपर आहे ते आहेत नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळनेर त्यांचं गाव. त्या गावावरनं ते इथं येतात. इथं आल्याच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात. तर त्यांचं असं म्हणणं असतं, तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावरनं खाली येतात, संताजी जगणांसाठी येतात, तर माझ्यासाठी काही होऊ शकत नाही आहे, मी बी त्यांचा शिष्य आहे. म्हणून ते या झाडाखाली बसून 42 दिवस पोषण करतात. तर त्यांची इथं 42 दिवस पोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात. तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात, येथे तुझं लागी बोलाविले कोणी प्राथुल्या वाचून आला शिक्का, निळा म्हणे आम्ही न ओळखीजे देवा, तुकयाचा धावा करतस. मी तुकाराम.